सुरुवातीलाच बातमी आहे मुंबईतून. ग्रँट रोड परिसरामध्ये इमारतीचा भाग कोसळलाय आणि या दुर्घटनेत एकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय तर चौघे जखमी असल्याची माहिती समोर येते आहे. हे दृश्य आपण पाहतोय मुंबईतल्या ग्रँट रोड इथली आहेत. या परिसरामध्ये एका इमारतीचा काही भाग कोसळला आणि यामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर चौघे जखमी असल्याची माहिती ही समोर येते आहे. पहाटेपासूनच मुंबईमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय आणि या मुसळधार पावसामध्ये या इमारतीचा काही भाग कोसळला आणि यामध्ये एकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय तर या दुर्घटनेत चौघे जखमी असल्याची माहिती समोर येते आहे. दरम्यान अग्निशमन दलाकडून या ठिकाणी जो भाग कोसळलेला आहे तो सगळा भाग बाजूला करण्याचं काम सुरू आहे. तर मुंबईमध्ये मुसळधार पावसामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. एका इमारतीचा काही भाग कोसळला आणि यामध्ये एकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ग्रँट रोड परिसरामध्ये ही इमारत असल्याची माहिती समोर येते आणि या इमारतीचा मुसळधार पावसामध्ये काही भाग कोसळला आणि यात चौघे जखमी झालेत तर एकाचा मृत्यू झालाय. दरम्यान या दुर्घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पुढील सर्व कारवाई सुरू आहे. तर ग्रँट रोड परिसरामध्ये ही इमारत होती. इमारत ही जुनी होती. त्या जुन्या इमारतीचा मुसळधार पावसात काही भाग कोसळला आणि यानंतर या इमारतीच्या परिसरात उभ्या असलेल्या नागरिकांवर हा भाग कोसळला. यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय तर चौघे जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. मुंबईमध्ये ग्रँट रोड परिसरामध्ये ही दुर्घटना घडली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्या सोबत जोडलेत. महेंद्र, ग्रँट रोड परिसरामध्ये दुर्घटना घडली आहे.
नक्कीच ही जी इमारत आहे ही रिबनिका मंजिल नावाची इमारत आहे. ही ग्रँट रोड त्या ज्या भागात आहे त्या भागात आहे, म्हणजे ग्रँट रोड वेस्टला ही इमारत आणि या बिल्डिंगचा या इमारतीचा चौथा आणि तिसरा माळा त्याचा स्लॅब आहे ते कोसळलं आणि खाली असणारे जे पादचारी आहेत किंवा जाणारी लोक त्यांच्यावर हा स्लॅब पडल्या कारणाने चार ते चार ते पाच लोक आहेत त्यामध्ये गंभीररित्या जखमी झाल्याची बातमी मिळते आणि त्याचबरोबर एक महिला आहे ती या याच्यामध्ये मृत्युमुखी पडल्याची बातमी समजते. दरम्यान ह्या जुन्या ज्या बिल्डिंग असल्या कारणामुळे म्हाडाने यांना नोटीस पण बजावल्या होत्या, मात्र लोक इथे अजून राहत होती. आता ज्या जे मदत कार्य ते अजूनही सुरू आहे. अग्निशमन दल असतील, पोलीस असतील आणि महानगरपालिकेचे हे अधिकारी इथे पोहोचले आहेत. मोठ्या प्रमाणात मदत कार्य सुरू आहे आणि अँब्युलन्स ही त्या प्रमाणात सुरू आहे.
ठीक
सध्या इतकी माहिती अजूनपर्यंत प्राप्त करण्यात आली आहे.
जी, धन्यवाद महेंद्र दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.